गेले दोन दिवस मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे कोकण रेल्वे महामार्गावर दिवाणखवटी या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे रेल्वे वाहतूक पूर्णतः बंद झाली. काल सायंकाळी जेसीबीच्या साहाय्याने माती दगड हटविण्याचे काम सुरू होते. मात्र सतत मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे पुन्हा दरड पडल्यामुळे कामामध्ये व्यत्यय येत आहे. यामुळे प्रवाशांचे मात्र खूप हाल झाले आहेत. आज मडगाववरून मुंबईला जाणारी मांडवी एक्सप्रेस, सावंतवाडी दिवा एक्सप्रेस तसेच मुंबईवरून येणारी दिवा पॅसेंजर, मांडवी एक्सप्रेस, कोकण कन्या एक्सप्रेस या सर्व गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. काल म्हणजे रविवारी सायंकाळी दिवा सावंतवाडी, मांडवी, कोकण कन्या, तुतारी एक्सप्रेस या गाड्या अजूनही चिपळूण, खेड, कणकवली, संगमेश्वर या ठिकाणी स्थानकावर थांबून आहेत. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल झाले आहेत.
माझं नाव आहे रवी. आम्ही मँगलोरवरून बसलेलं आहे. आता बघा, सकाळी तीन ते आता वाजले किती, सव्वा बारा, साडेबारा वाजले. एवढं आम्ही इथे परेशानमध्ये अटकलेलं आहे. काहीतरी तुम्ही व्यवस्था केला पाहिजे एस टीचा, नाही तर गाडी बंदोबस्त करून. ते वयस्कर माणूस आहे आणि भरपूर लोक आहेत. आम्ही काय करू शकतो? इथं अटकलेलं आहे.
आता किती वाजता गाडी निघणार वगैरे, किती वाजता सुरू होईल, काय बोलले?
तर काहीच नाही. कोणाला विचारलं तर कोणी काय बोलत नाही ना. कोणाला विचारायचं? पोलिसांना विचारलं तर काही बोलत नाही. <laughs>
तुम्हाला रेल्वेने काय करावं, कोकण रेल्वेने काय करावं असं तुम्हाला अपेक्षा आहे?
रेल्वेने केलं पाहिजे काहीतरी, एस टीचा व्यवस्था केला पाहिजे.
रेल्वेमधील पाणी संपल्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली आहे. मात्र वैभववाडी रोटरी क्लबच्या वतीने तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे अध्यक्ष सुशांत नाईक यांच्यामार्फत प्रवाशांना बिस्किट आणि पाणी वाटप करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे संतोष टक्के, संजय रावराणे, मंगेश कदम, गंगाधर केळकर, स्नेहल खांबल, मुकुंद रावराणे, प्रशांत कुळये, शैलेश भोवळ, राहुल मोरे, स्नेहल रावराणे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मंगेश लोके, नंदू शिंदे, बंड्या सावंत, शिवाजी राणे, संतोष पाटील, शंकर कोकरे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
दिवाणखवटी येथे दरड कोसळून जो सर्व ट्रेन विलंबाने न म्हणता सर्व रेल्वे स्तब्ध झालेले आहे आणि सर्व प्रवाशांचे चाक मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. हे आमच्या शिवसेनेच्या वरिष्ठांना समजल्यानंतर आमचे जिल्ह्याचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख माननीय श्री सुशांतजी नाईक यांच्या कानावरती ही गोष्ट गेल्यानंतर त्यांनी आमच्या तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकारी कॉन्टॅक्टमध्ये येऊन मंगेश लोके असतील, बंडू सावंत असतील, शहर प्रमुख रावराणे असतील, कोकरे असतील, या सर्वांना बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या कानावर घालून कुठल्याही परिस्थितीत जे ट्रेन स्टेशनला थांबले आहे त्या लोकांचे कुठल्याही पद्धतीचे हाल किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्या त्रास होता नाही यासाठी आम्हाला ताबडतोब त्यांनी पाण्याच्या बॉटल व बिस्किटचे पुडे उपलब्ध करून दिले आणि ते आम्ही सर्व शिवसेनेच्या वैभव तालुक्याच्या वतीनं प्रत्यक्ष स्टेशनला येऊन प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न केले. तसेच त्याबद्दल सर्व प्रवाशांनी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आभार मानले. तसेच आम्ही माननीय आमचे माजी खासदार श्री विनायकजी राऊत यांनाशी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून, संपर्क करून या सर्व लोकांच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही त्यांच्या कानावरती घातलं. तरी ते ते सुद्धा मला त्यांनी सुद्धा अशा सूचना केल्या की आम्ही वरिष्ठांशी बोलून हा लवकरात लवकर लोकांना कसं पुढे प्रवास चालू होईल यासाठी आमच्या वरिष्ठांशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे, प्र संपर्क आहे, ते संपर्क साधून लवकरात लवकर ही सर्व विस्कळीत झालेली रेल्वे सेवा चालू करण्यासाठी प्रयत्न करतोय असं त्यांनी आम्हाला मेसेज दिलं आहे. तसंच आम्ही स्टेशन मास्तरशी बोलूनसुद्धा चांगल्या प्रकारे लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, कॅन्टीनमध्ये सुद्धा त्यांना अल्पोहार उपलब्ध करून द्या असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही कुठल्या पद्धतीचे जेव जेवढं जितका वेळ थांबेल तोपर्यंत आम्ही त्यांना अल्पोहाराची व्यवस्था आम्ही चांगल्या प्रकारे केलेली आहे, तिथे कुठलाही व्यत्यय येणार नाही असं त्यांना आम्हाला सांगितलेलं आहे.
वैभववाडीमध्ये मत्स्यगंधा एक्सप्रेस थांबविण्यात आली. प्रवाशांना मात्र इथून एस टी बसने तरळा, वैभववाडी, कोल्हापूर अशा ठिकाणी पाठविण्यात आले. गाडी रद्द करण्यात आली नव्हती. गाडी उशीर झाला तरी जाणार असल्याचं सांगण्यात आले. मात्र काही प्रवासी यांनी खाजगी गाड्या बसने मुंबईला जाणे पसंत केले.
मी आता आहे कुडाळ रेल्वे स्थानकावर. कुडाळ रेल्वे स्थानकावर सध्या शुकशुकाट दिसतोय, प्रवासी दिसत नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की काल दिवाणखवटी इथं बोगद्याजवळ दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेचा मार्ग ठप्प झालेला आहे, वाहतूक ठप्प झालेली आहे. कित्येक गाड्या इतर ठे स्थानकांवर थांबवून ठेवलेल्या. आता थोड्याच वेळापूर्वी कुडाळ इथंसुद्धा मंगला एक्सप्रेस थांबवून ठेवण्यात आली होती, पण ती आता पुढे कणकवलीला दिशेने रवाना झालेली आहे. गाडी येईल या आशेने काही प्रवासीसुद्धा इकडे रे रेल्वे स्टेशनवर काही तुरळक प्रवासीसुद्धा बसलेले आहेत, पण अजूनही हा मार्ग मोकळा झालेला नाही आहे. काल गेलेल्या दिवा सावंतवाडी असेल, मांडवी एक्सप्रेस असेल, तेजस असेल, तुतारी एक्सप्रेस असेल, या गाड्या मधल्या चिपळूण, खेड वगैरे कणकवली स्थानकावर थांबवून ठेवलेल्या आहेत. येतानाची मत्स्यगंधा एक्सप्रेस अजूनही वैभववाडी स्टेशनवर खोळंबलेली आहे. या गाड्या ठिकठिकाणी थांबवून ठेवल्यामुळे आणि गाड्यातलं पाणी संपल्यामुळे प्रवाशांचे मात्र खूप हाल होत आहेत. काही ठिकाणी रोटरी क्लबसारख्या क्लबनीसुद्धा प्रवाशांच्या चहापाण्याची व्यवस्था केलेली आहे. पण एकंदरीतच या मुसळधार अशा पावसामुळे कोकण रेल्वे गेल्या आठ दहा दिवसात पुन्हा एकदा ठप्प झालेली आहे. पावसाचा फटका कोकण रेल्वेच्या प्रवाशांना बसलेला आहे.